नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा अ, अंगणवाडी मदतनीस किंवा अंगणवाडी जे सेविका आहेत त्यांच्या खूप साऱ्या जागा महाराष्ट्रामध्ये अ, रिकाम्या आहेत. तर ते भरण्यासाठी या पुढचे शंभर दिवस म्हणजे पुढचे तीन महिने जे आहेत त्यामध्ये अ, पुढच्या तीन महिन्यामध्ये प्रक्रिया होणार आहे त्याची. तर प्रत्येक तालुक्यामध्ये किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये खूप साऱ्या वॅकन्सीज आहेत, जेणेकरून दहावी झाली असेल तर अंगणवाडी से मदतनीस आणि बारावी झाली असेल तर anganwadisevika यासाठी या जागा भरल्या जाणार आहेत. आणि या व्यतिरिक्त ज्या अंगणवाडी मदतनीस आहेत त्या जर जुन्या अंगणवाडी मदतनीस आहेत त्यांना त्यांच्या अनुभवावरून, अनुभव आहे त्यावरून फक्त बारावी झाली असेल तर त्यांची पदोन्नती म्हणजे जे प्रमोशन बोलू शकतो आपण, तर ते डायरेक्टली कुठे होणार आहे, anganwadisevikaमध्ये होणार आहे. मित्रांनो, तर जेही ज्यांची ज्या महिला असतील त्यांची अकरावी दहावी बारावी झालेली आहे त्यांच्यासाठी ही खुशखबर आहे. आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जाऊन तुम्ही चौकशी सुद्धा करू शकता. आत्ता जायची गरज नाहीये की पण आपल्या ऑफिसला जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता आणि विचारू शकता की आपल्याकडे वॅकन्सीज आहेत का. तसं ते वॅकन्सीज वगैरे प्रत्येक तालुक्यामध्ये वॅकन्सीज अवेलेबल असणार आहेत मित्रांनो. तर हा व्हिडिओ फक्त याच्यासाठीच होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.